हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपली सर्वांची सगळी इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खिचडीची रेसिपी. तर सकाळचं माझं सगळं रुटीन झालेलं होतं, चहा पाणी, आंघोळ वगैरे, मुलीला स्कूलमध्ये सुद्धा पाठवून दिलं होतं तिचा टिफिन तयार करून. तर तिला टिफिन वेगळा दिला होता जो की आम्हाला चालणार नव्हता, कारण तिला थोडं फिक्कं जेवण लागतं. सो मी आणि सकाळी नाश्तासुद्धा आमचा हेवी झाला होता, छोले भटुरे. सो मी विचार केला की काहीतरी असं हलकं होऊन जाऊ देऊया आज. तर विचार केला आज खिचडीच बनवूया. तर खिचडी अशी साधी सिंपल खिचडी आहे, नवीन असं तर काही नाही, बट सगळ्याच बायकांना कंटाळा आला का जवळपास खिचडीच प्रेफर करतात बनवणं. सो मी विचार केला माझ्यापासून दुसऱ्या बायका देखील मोटिवेट होतील, जर कंटाळा आला तर बाहेरचं जेवण न आणण्यापेक्षा साधीसुधी घरातली सिंपल खिचडी जरी केली तरी आपल्या हेल्थसाठी चांगलीच असते. सो इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला होता, अगदी पातळ पातळ आणि मोठे मोठ्या काप स्लायसेस कापायचे आहेत, बारीक असा कापायचा नाही. तुम्हाला आवडत असेल तर बारीक देखील कापू शकता. आणि त्यानंतर इथे मी जवळपास तीन टोमॅटो घेतले होते, चार पाच मिरच्या घेतल्या होत्या आणि एक मोठा कांदा घेतला होता. बाजूला बघू शकता तुम्ही तांदूळ भिजत घातले होते मी. तांदूळ आणि मुगाची डाळ मिक्स करून मी इथे खिचडी बनवणार आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही तुरीची किंवा मसूरची डाळ करूनसुद्धा बनवू शकता. मी इथे मुगाची डाळ टाकली होती कारण सगळ्यांना मुगाची डाळीची खिचडी खूप आवडते. तर इथे मी मुगाची डाळ आणि बासमती तांदूळ भिजत घातले होते अर्धा तास पाण्यामध्ये. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इंद्रायणी तांदूळ, कॉलम तांदूळ, कोणताही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर मी इथे टोमॅटो देखील कट करून घेणार आहे. टोमॅटो छोटे छोटे स्लायसेस आपल्याला कापून घ्यायचे आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये जर वेगळ्या वेगळ्या भाज्या असतील, जसं की वांगं झालं, शेवग्याची शेंगा झाला किंवा दुधी भोपळा झाला किंवा फ्लॉवर झाला, ते देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि बटाटा देखील घालू शकता. इथे मी बटाटा घातलेला नाही कारण सकाळी जे आम्ही नाश्ता केला होता छोले भटुऱ्याचे त्याच्यात बटाटा होता, सो मी इथे स्किप केलेला आहे बटाटा, कारण बटाट्याने आपलं वेट गेन होतं. सो मी खूपच लक्ष ठेवते ह्या सगळ्या गोष्टींकडे. आणि त्यानंतर इथे मी खिचडीची तयारी करून घेत आहे. आणि इथे मी आलं लसूण देखील टाकणार आहे. आलं लसूणची पेस्ट करून ठेवलेली होती फ्रीजमध्ये, ती यूज करीन. तर इथे मला सर्दी खूप झालेली आहे, सो इग्नोर करा.
इथे मी मिरच्या कट करून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते कुटूनसुद्धा घेऊ शकता. अद्रक, लसूण आणि मिरच्या एकत्र कुटून घेऊ शकता. तर कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझे ऑल व्हिडिओज बघा. जर आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे माझं चॅनल हे व्लॉगिंग रिलेटेड किंवा skin care related, recipe related आहे. तुम्हाला सगळं काही माझ्या चॅनलवर बघायला भेटेल. त्यानंतर इथे माझं सगळं कट करून झालेलं आहे. मी ते खिचडी कुकरला लावणार आहे, कारण कुकरला अगदी दहा मिनटात खिचडी तयार होते. तिथे कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल घेतलं, त्यामध्ये राई जिरं फोडणीला घातलेलं आहे. आधी राई टाकायची, मग ते तडतडल्यावर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मिरच्या घालून घेते. इथे माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी इथे कढीपत्ता स्किप केलेला आहे. तुमच्याजवळ जर असेल तर तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर तमालपत्र जे असतात ते देखील तुम्ही घालू शकता. मसाला खिचडी ज्याला आपण म्हणतो ना, त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी हे सगळं यूज करतात, त्याने देखील खूप छान खिचडी होते. त्यानंतर मी आता इथे कांदा घालून घेतलेला आहे. तो छान असा तांबूस रंगाचा होईपर्यंत कलसून घ्यायचा आहे आपल्याला तेलावरती. तर मला की नाही अद्रक लसूणची पेस्ट करायला वेळच भेटला नाही, सो मी इथे फ्रीजमध्ये अवेलेबल होती तीच मी घातलेली आहे. जिंजर गार्लिक पेस्ट जी आहे ती मी सहसा सारखं यूज नाही करत. जर अगदी घाई असली किंवा आलं लसणाची पेस्ट जी करून ठेवते मी ती संपलेली असली तरच मी ही यूज करते. रोजच्या भाजीत मी आलं लसणाची पेस्ट ही रेडीमेड यूज करत नाही, कारण ती आपल्या हेल्थसाठी चांगली नसते. त्याच्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह असतात जे की आपल्याला माहिती नाही. सो मी कधी कधीच मी घालते. आणि त्यानंतर मी इथे पुन्हा एकदा फ्राय करून घेते आहे आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत. इथे मी खिचडीमध्ये शेंगदाणे घालते आहे. खूप छान लागते शेंगदाणे या खिचडीमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटाण्याच्या शेंगा देखील घालू शकतात. वाटाणे ते जे असतात ते सुद्धा घालू शकता शेंग शेंगदाण्याच्या ऐवजी. पण इथे मी शेंगदाणे घातलेले होते कारण घरामध्ये वाटाणे अवेलेबल नव्हते, सो मी इथे शेंगदाणे घालून घेतले. त्यानंतर टोमॅटो देखील ॲड करते मी. टोमॅटो टोमॅटो आणि कांदा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर मी आता इथे मसाले टाकून घेणार आहे. मसाले मी लाल तिखट घालते आहे. आधी मी चार ते पाच मिरच्या घातलेल्या होत्या, सो त्यामुळे मी इथे एकच चम्मच लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद घातली आहे पाव चमचा एवढी. त्यानंतर मी एक चम्मच इथे धना जिरा पावडर घातलेला आहे. डीमार्टमध्ये भेटते धना जिरा पावडर किंवा घरीसुद्धा बनवू शकता तुम्ही. खूपच इझी प्रोसेस आहे धना जिरा पावडर बनवायची. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते आहे. इथे मी जवळपास दीड ग्लास तांदूळ भिजत घातले होते. मी दीड ग्लासाची दीड दीड ग्लास तांदळाची खिचडी आम्हाला तीन तिघं चौघांना आराम आरामात पुरेशी होते. सो तुम्ही मेजरमेंट तुम्हाला समजावं त्यामुळे मी सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे मी बादशाह जो बिर्याणी मसाला असतो तो थोडासा टाकणार आहे, जेणेकरून खिचडी खूपच छान लागते. अगदी तुम्हाला बिर्याणी खातोय असं वाटते ही खिचडी. सो मी इथे बिर्याणी मसाला टाकलेला आहे. अगदी जास्त नाही, थोडासा फ्लेवर या यावा एवढाच. तिथे मी जवळपास अर्धा ते एक चम्मच मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. खूपच छान असा फ्लेवर येतो ह्या मसाल्याने खिचडीला. पुन्हा एकदा मसाले सगळे कोट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ आणि डाळ जी भिजत घातलेली होती आपण अर्धा तास, ते थोड्या थोड्या बॅचमध्ये मी इथे घालून घेणार आहे. पाणी पहिलेच आपल्याला पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपल्याला मेजरमेंट समजणार नाही किती पाणी आपल्याला घालायचं आहे खिचडीला. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी मी दीड ग्लास मी एक ग्लासाला दीड ग्लासा एवढं मी पाणी घालते. सो तांदूळ कसा आहे, नवीन आहे जुना आहे त्यावर डिपेंडेंट असतं. सो त्या त्यामुळे मी जी इथे घातलेलं मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलं, एक ग्लासाला दीड च दीड ग्लासा एवढं पाणी. सो मी इथे दीड ग्लासाची खिचडी बनवली होती, तर मी इथे तीन ग्लास पाणी घातलं होतं. तर अशा प्रकारे सगळे मी डाळ आणि तांदूळ मी ॲड करून घेते. त्यानंतर चमच्याने सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. डाळ तांदळाला सगळीकडून कोट झाला पाहिजे हा मसाला. छान असं एकत्रित करून घ्यायचं, जेणेकरून मीठ मसाला जे आहे सगळा मिक्स व्हावा. त्यानंतर आता मी इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन ते साडेतीन ग्लास मी इथे पाणी घेणार आहे. साडेतीन ग्लास का तर मी इथे मुगाची डाळ देखील ॲड केली होती, सो त्याला मी अर्धा ग्लास एक्स्ट्रा टाकलेला आहे पाणी, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये देखील. आणि मग आपल्याला याला झाकण लावायचं आहे.
झाकण लावून आपण इथे दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मंद आचेवर. अगदी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि वाफ जाऊ न देता हे तसंच ठेवायचं आहे, झाकण उघडायचं नाही आहे. वाफ जाईपर्यंत कुकर तसंच ठेवायचं आहे. सो इथे तयार आहे आपली झटपट अशी खिचडी. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शे शेजारचं जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा. अशाच प्रकारे तुम्हाला माझ्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. So till take care then bye bye.